स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कर्जत येथील चिंचवली येथे वृक्षारोपण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला 9 ऑगस्ट क्रांती दिन आणि जागतिक आदिवासी दिन या दोन्ही दिनाचा संदर्भ साधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या आदिवासी महिलांना या योजनेचे आवेदन यशस्वीपणे दाखल झाल्याबद्दल प्रमाणपत्र देण्यात आलं आणि साडीचोळी देऊन आदिवासी महिलांचा सत्कार करण्यात आला. तसंच चिंचवली येथील गणपती घाटावर 100 वृक्ष लागवड करण्यात आली. आजपासून पुढील 4 दिवसात कर्जत तालुक्यात सुमारे 500 वृक्ष नेरळ, दामट आणि बडबड या ठिकाणी लावले जाणार आहेत. या कार्यक्रमवेळी आमदार प्रशांतदादा ठाकूर, उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, उत्तर रायगड जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक बेहेरे, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अतुल बडगुजर, महिला मोर्चाचे अध्यक्ष नम्रता कांदळगावकर, चिंचवलीच्या उपसरपंच सुप्रिया भगत, युवा मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष वैभव भगत, रोशन पाटील, नितेश भगत, ऋषिकेश भगत, विनोद भगत, कर्जत तालुका उपाध्यक्ष स्वप्नील खांबारे, राणी, कर्जत तालुका सरचिटणीस संदीप म्हस्कर, सरचिटणीस वसंत महाडिक आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन कर्जत तालुकाध्यक्ष राजेश भगत यांनी केलं होतं. VikasNama, कर्जत.